नमस्कार मंडळी, अक्काच किचनमध्ये अक्का सर्वांचं स्वागत करीत आहे. छान थंडी पडली आहे, त्यासाठी गरमागरम नाश्ता सगळ्यांना हवा असतो. रोज पोहे, उपमा, इडली, डोसा खाऊन कंटाळा आला असतो. आज आपण बनवूया त्यासाठी शेवयाचा गरम गरम उपमा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे शेवया, कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, मटार. हवे असल्यास शेंगदाणेही तुम्ही टाकू शकतात, पण माझ्या नातींना नातवांना शेंगदाणे आवडत नाही म्हणून मी ते टाकत नाही. जिरे, हिंग, पाणी, तेल, मीठ हे सर्व साहित्य घ्यायचे. कांदा, टॅमॅटो छान बारीक कापून घ्यायचा. कढई तापत ठेवायची, त्यामध्ये शेवया भाजून घेणे. शेवया छान खरपूस भाजल्यानंतर काढून घेणे. मग कढई परत गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल, जिरे, तुम्हाला हवे असल्यास मोहरी टाकू शकतात, पण आमच्याकडे मोहरी आवडत नाही म्हणून आम्ही टाकत नाही. जिरे, हिंग, कांदा छान परतवून घेणे. परतल्यानंतर त्यात टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून छान हलवून
घेणे.
छान कांदा, टमॅटो छान हलवून परतून घेणे. मग त्यामध्ये पाणी टाकणे. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये मीठ, गरम मसाला टाकून छान उकळी काढणे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेवया टाकणे. शेवया छान वाफवून घेणे. मस्त गरम गरम छान वास पण येतो आणि मस्त सुंदर लागतात ह्या शेवया खाण्यासाठी. तुम्ही एकदा नक्की ह्या शेवया छानपैकी बनवून बघा. तुम्हाला मटार आवडत नसेल तर शेंगदाणे टाका. तुम्ही मोहरीसुद्धा टाकू शकतात, पण आमच्याकडे मोहरी चालत नाही म्हणून आम्ही मोहरी टाकत नाही. हिंग पचनाला चांगला असतो म्हणून हिंग पण टाकणं गरजेचं असतं. माझ्या नातवंडांना ह्या शेवया खूप आवडतात. मॅगी सोडून ते हे शेवया खातात. तुमच्या नातवांना काय काय रेसिपी आवडतात त्या कमेंट्समध्ये नक्की टाका. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी सर्वांना शेअर करा.